नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच पायऱ्यांबद्दल अपडेट घेऊन येत असतो. सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्तहिंद केसरी बकासुरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे हे मित्रांनो मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाला एक्कावन्न, चतुर्थला एकतीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. बरेच दिवस तीन फेरीचं मित्रांनो मैदान होत नाही, तर बरेच दिवसाच्या गॅपनंतर मौजे रहाटणी येथे उद्या गुरुवार येथे मैदान होणार आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, त्यात आपला बकासूरसुद्धा येणार आहे. चला तर जाणून घेऊया आपला बकासुरचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासुरचा पैरा आहे वाटेगावचा पैलवानसोबत. मित्रांनो, वाटेगावचा पैलवान आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला शंभर टक्के पलताना दिसू शकते. मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार वाटेगावचा पैलवान आणि बकासूर ही जोडी उद्या नक्कीच दिसेल. जर वाटेगावचा पैलवान नसला तर सिरसवडीची रायफलसुद्धा असू शकतो, पण जास्त करून अंदाज हिंदकेसरी बकासूरचा पैरा पैलवानसोबत आहे. माझा जास्त करून अंदाज पैलवान आणि बकासूर हीच जोडी आपल्याला उद्या रहाटणी मैदानात दिसू शकते. जर नसल्यास जर नसल्यास शिरसवडीची रायफलसुद्धा असू शकते. असो मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.